नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. काही भागात जोरदार पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय, तर अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज कोकणातील रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय, तर ठाणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे या दोन जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर आज संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.